अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
सुरक्षा रक्षकांच्या संघर्षाच्या लढ्याला यश. राज्याच्या सुरक्षा रक्षकांच्या गणवेशाचा रंग निश्चित. आता खाकी रंगाच्या गणवेशात दिसणार सुरक्षा रक्षक. राज्यातील खाजगी सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांच्या गणवेशाचा रंग निश्चित करण्यात आला असून कामगार विभागाच्या अखत्यारीतील सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांचा गणवेशाचा रंग बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सुरक्षा रक्षकांच्या गणवेशाप्रमाणे खाकी रंगाचा ठेवण्याची मान्यता देण्यात आली असून टोपीचा रंग निळा आणि त्यावर सुरक्षा रक्षक मंडळाचा लोगो आणि नाव चिन्हांकित करण्यात आले आहे, असा आदेश 1 ऑक्टोबर रोजी कामगार मंत्रालय, महाराष्ट्र शासनाद्वारे काढण्यात आला आहे. या आदेशामुळे महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक एकता संघर्ष समिती समूहाच्या संघर्षाच्या लढ्याला यश आलं असून शहापूर, मुरबाड, ठाणे, पुणे, मुंबई सह संपूर्ण महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक समूहाने आनंद व्यक्त करत एकमेकांना पेढे भरवत जल्लोष केला आहे. 1987 पासून महाराष्ट्रातील 15 जिल्ह्यातील सुरक्षा रक्षकांना निळ्या रंगाची वर्दी असल्यामुळे शासकीय आणि प्रायव्हेट आस्थापनांमध्ये प्रायव्हेट एजन्सीच्या तुलनेत सुरक्षा रक्षक उठाव रुबाबदार दिसत नव्हता. त्यामुळे ही शासकीय आस्थापनांची शासनाकडे मागणी होती आणि त्यासाठी शहापूर मुरबाड महाराष्ट्र राज्य एकता संघर्ष समिती समूहानं आणि इतर सर्व संघटनाच्या एकमतानं सदर विषय मार्गी लावला असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. विशेष म्हणजे मोबाईल, व्हॉट्सअप ग्रुप आणि या लढ्यासंबंधित नियोजन केलं जात होतं. प्रकाश हरड, विजय शेलवळे, अनिल शेलवळे, नितीन चौधरी, शैलेश इसामे, संदीप विशे, अरविंद कोकणी, वालिंबे, पवार, पाटोळे, शिंदे, भोईर, फुलोरे, गवई, गायकर, दांडकर, सोनावळे, डोहळे सह संपूर्ण महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक बांधवांनी विशेष मेहनत घेतली.
आज खूप आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक एकता संघर्ष समितीच्या मागण्यानुसार मी दोन वेळेस आयुक्तांकडे, कामगार आयुक्तांकडे बैठक झाली, मिनिस्टर साहेबांकडे पण आम्ही गेलो होतो आणि त्या मागणीचा आज आनंदाचा दिवस असा आहे की खाजगी सुरक्षा रक्षक मंडळाचे जे सुरक्षा रक्षक त्यांचा गणवेश निश्चित करण्यासाठी अनेक दिवसापासून ही मंडळी माझ्याबरोबर प्रयत्न करत होती. आज महाराष्ट्र शासनाने परिपत्रक काढून खाजगी सुरक्षा रक्षक हा, म्हणजे महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक मंडळ यांना खाकी रंगाचा गणवेश निश्चित केलेला आहे आणि ते आज परिपत्रक काढून त्यांनी सर्वांना एक आनंदाची बातमी, आनंदाचा एक क्षण आज साजरा करतायत. मी ह्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक संघ एकता संघर्ष समितीचं मी सर्व सदस्यांचं मी खरोखर या संघर्षाला अभिनंदन करतो. असाच तुमचा प्रवास चांगला हो आणि तुमची जी मागणी होती ती मागणी आज महाराष्ट्र शासनाने आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपले अजितदादा यांनी तुम्हाला एक आजचा हा आनंदाचा दिवस दिला, त्याबद्दल त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो.
Breaking news Marathi, Mumbai.